खूप छान झाली ग.
हो ठीक आहे, खा. तर नमस्कार मंडळींनो, आजच्या आपल्या स्पेशल रेसिपीमध्ये आणि नवीन ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आजची रेसिपी तुमच्यासाठी ओळखणं थोडी अवघड आहे, कारण आज मी बनवले उपवासाची मिठाई किंवा बर्फीसुद्धा म्हणू शकता. आता गुलाबजामुन, केक वगैरे खाऊन थोडेसे बोर झाले असेल तर थोडंसं या रेसिपीकडे लक्ष देऊन एक वेळा करून बघा, तुम्ही नेहमी करणार आणि आपल्या घरातली म्हातारी माणसंसुद्धा खूप खुश होणार. आणि आपण तर विचारूच नका, जर माझ्या माहीला आवडू शकतं तर प्रत्येकाला आवडू शकतं, कारण माहीला प्रत्येक गोष्ट खायला आवडत नाही म्हणून बोलते. आणि चला रेसिपी बघूया. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि जर पुढे रेसिपी आवडली तर एखाद्या मैत्रिणीला नक्की शेअर करा. तर चला रेसिपी बघूया. तर इथे मी घेतलेले तुम्ही बघू शकता कढई, त्या कढईमध्ये मी टाकले दोन कप एवढं पाणी. तर तुमचं भांडं कमी जास्त साईजचं केवढं मोठं असेल त्यानुसार तुम्ही पाणी घाला. त्यानंतर ह्यामध्ये एक जाळी टाकली तुम्ही बघू शकता आणि त्याला मी मस्तपैकी कव्हर करून आता पाणी उकळायला ते सोडून दिले. आणि बघू शकता आता इथे मी घेतलं एक रताळू किंवा त्याला रताळी असं म्हणतात, रताळू पण म्हणतात, पण मी रताळूच म्हणेल. आणि आपल्याला हे छान आता कट करून घ्यायचं आहे. मी तर स्वच्छ धुवून घेतलं आहे, आधी तुम्हाला दिसायला दिसतच असेल. आणि आपला चाकू तर असा एवढी पातळ चाकू आहे आणि त्याला धार तर एवढी डेंजर आहे विचारूच नका. लोखंडाचा चाकू वापरायचा असेल तर खूप आरामाने वापरा किंवा काळजी घेऊन वापरा, कारण याने बोट कटलं की काम बंद. आणि तुम्ही बघू शकताय आता मी काय करते, आता आपल्या रताळीचं मी जे देठ आहे ते थोडंसं खराब झालेलं आहे आणि तसंही नसलंही खराब झाले तरी आपण देठ कट करून टाकतोच. त्यासाठी बघू शकता दोन्ही साईडचे मी देठ असे कट केलेत त्याचे. आणि मी याचे तीन भाग क भागात हे कट करणार आहे. तुम्ही दोनसुद्धा याचे भाग करू शकता किंवा तुम्ही अख्खंही ह्याला बॉईल करू शकता किंवा उकडू शकता, पण मी थोडंसं वेगळ्या पद्धतीने ह्याला बॉईल करणार आहे, जेणेकरून आपल्या जे रताळे बॉईल करतोय ना आपण तर त्याला अजिबात पाणी सुटू नये, एकदम ते कोरडं राहावं त्यासाठी. आणि आता बघू शकता इथे ना आपण तीन भाग जे आहेत ना कट करून घेतलेत. मी फक्त ह्याला गोल गोल असा चाकू फिरवला आहे आणि कटकन त्याला असा तुकडा पाडला त्याचा आणि छान कट पण झालं. बघू शकता वाकडं तिकडं नाही किंवा काय नाही, कारण हे आतून असं ठिसूर असतं एक टाईपचं, त्यामुळे फक्त थोडासा कट मारला ना लगेच त्याचा तुकडा पडतो. आणि पांढरं शुभ्र तर बघा, आणि त्याला ना कट केल्यानंतर त्यातून नॉर्मल असं दूध येत होतं. तर बघू शकता आता हे मी जरा साईडला ठेवते. आणि बघू शकता इथे कढई आपली मस्तपैकी जी आहे ना स्टीम झाली किंवा पाणी छान उकळलं गेलं आहे. बघू शकता वाफेने पाणी वरती पण आलेलं थोडंसं. आता मी ह्यामध्ये हे जे आपले कट केलेले रताळे आहेत तर हे आपल्याला ह्यामध्ये ठेवून घ्यायचे असे आणि मस्तपैकी ह्याला कवर करायचे किंवा झाकण ठेवायचे. आणि आपण तोपर्यंत दुसरं काहीतरी काम करूया. आणि आता बघू शकता इथे आपले जे रताळे आहेत किंवा रताळू आहे ते छान मस्तपैकी बॉईल झाले, कलरही चेंज झालेला आहे तुम्ही बघू शकता. आणि त्यामध्ये मी असं पोकने तुम्हाला दाखवते की एकदम इझिली आपलं जे पोक आहे ना ते निघतंय त्यातनं.
आणि बघू शकता मस्तपैकी आपले जे रताळे ते उकडून झालेत, वाफेवर उकडून झालेत किंवा बॉईल झालेत म्हटलं तरी चालेल. आणि याला जास्त वेळ लागत नाही शिजायला. थोडेसे गार झाल्यानंतर मी काय केलं, त्याची अशी साल काढून घेतली. साल तर एवढी पातळ असते की विचारूच नका, तर थोडं निघायला कठीण जात होती, पण ठीक आहे मी काढली सगळीच. आणि एवढं पण नाही, फक्त एवढे बटाट्याची जेवढी लांब लांब निघते ना साल किंवा ते टरफल, ते ह्याचं निघत नव्हतं एवढं पटापटा. आणि आता मी काय केलं, एक ट्रिक दाखवते तुम्हाला. आता ते किसणीने किसून घेतल्यापेक्षा किंवा फक्त मॅशरने मॅश केल्यापेक्षा अशी एक मस्तपैकी चाळण घ्या. खाली मी एक मस्तपैकी असा हे भांडं ठेवलेलं आहे आणि त्याच्यावर फक्त हे पकडायचं ना, असं घासून घ्यायचं. तुम्ही बघू शकता आता थंड तर झालेलंच आहे, आता थोडंसं गरम होतं. आता एवढं तेवढं तर गरम पाहिजेच, एकदम गार झालं ना तर हे चाळणीतनं पटपट पडणार नाही, त्यामुळे थोडंसं मी गरमच ठेवलं होतं. आता ही झाली एक पद्धत. तर तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने सुद्धा दुसऱ्या पद्धतीने सुद्धा सांगते की कसं सोपं जाईल आपल्याला हे मॅश करायला चाळणीच्या सहाय्याने. तर ह्या पद्धतीने बघू शकता हाताला पण चिटकत नाही, कारण बॉईलही खूप छान झालं होतं आणि त्यात गाळणीतून पडतही छान होतं. आता काही काही रताळू कशा असतात, त्यामध्ये रेषा असतात किंवा धागे असतात, तर ते खाण्यात व्यवस्थित लागत नाही, म्हणून मला वाटलं ह्याच्यातही असतील कुठेतरी, म्हणून मी आपलं ही ट्रिक वापरली. तर बघू शकता असलं रवाळ आपलं मस्तपैकी ते चाळणीतनं रताळू ना ते मस्तपैकी किसून पडलेलं आहे चाळणीच्या मदतीने, बघू शकता तुम्ही. आणि जी दुसरी पद्धत आहे ना, तर ती दुसरी पद्धतसुद्धा मी तुम्हाला सांगते की बाबा तुम्हाला जर का सपोज हात खराब करायचा नसेल तर दुसरा दुसरा जो भाग होता ना तो सुद्धा मी हातानेच केला होता, पण तिसरा जो राहिला होता आपला भाग कट केलेला, जसं बॉईल केलेला, तर तो मी ग्लासच्या मदतीने असा मॅश करून घेतला. जसं सेम पुरण करतो ना सेम त्याच पद्धतीने तो बघू शकता. ह्याने सुद्धा इझी गेलं, हाताने सुद्धा इझी गेलं. तर बघू शकता वाव कसलं भारी दिसतंय ना, पांढरं फटक तर दिसतंच आहे त्यामध्ये, कारण काय जे आपले लाल वगैरे साल काय राहिलेलं असेल ना ते सालसुद्धा चाळणीला चिटकली होती, पण त्या खाली पडली नव्हती चाळणीच्या खाली. आणि एवढं मस्त झालंय घट्ट, तुम्ही बघू शकता की त्याचा मी इझिली लाडू बांधते हातात, तरी लाडू पण बांधला जातोय, चिकटसुद्धा लागत नाही. आणि आता आपण ह्यामध्ये टाकतो आहे आपली मेन वस्तू किंवा मेन पदार्थ, ते म्हणजे दूध पावडर. तर ह्या मी दहा दहा रुपयाच्या दोन पुड्या आणल्या होत्या, तर ह्या पुड्या मी आता ह्यामध्ये दोन्हीही कट करून टाकून घेणार आहे. आणि मी तुम्हाला ह्याच्यासोबत अजून एक ट्रिक सांगते आहे. तर मी नंतर ह्यामध्ये खोबरं किस जे मिळतं मार्केटमध्ये, रेडीमेड खोबरं किस मिळतो, त्याचाही वापर करणार आहे. तर तुम्ही ह्यामध्ये फक्त खोबरं किंवा दूध पावडर दोन्हीतून एकीचा सुद्धा वापर करू शकता. असं काही नाही, दूध पावडरही टाका, खोबरं पण टाका, कारण आपल्या रताळू जे आहे ना ते चिकट नसतं, त्यामुळे त्यामध्ये आपल्याला जास्त काही घालायची गरज पडत नाही. पण मी उगाच आपला असं मला अजून भारी ही बर्फी बनवायची होती म्हणून मी दूध पावडर आणि खोबरं किस दोन्हींचा सुद्धा वापर केला आहे. कदाचित मला वाटतं तुम्ही ही रेसिपी ह्या आधी कधीच बघितली नसणार आहे हे मला माहिती आहे.
आणि आता बघू शकता ह्याचा आपण गोळा करून ह्याच्यासाठी मी तुम्हाला दाखवते की ह्याचे तुम्ही गुलाबजामुनसुद्धा बनवू शकता, जे आता ट्रेंडिंग रेसिपी चालली आहे गुलाबजामुनची उपवासाच्या, तर ते सुद्धा करू शकता. तर झालाच आहे गोळा तर तुम्ही साईडला ठेवला, पण मी एक चुकी झाली माझ्याकडनं. जेव्हा मी पॅनमध्ये तूप टाकलं त्या तुपामध्ये मी ते किसलेलं रताळू टाकलं आणि साखर टाकली तरी माझा कॅमेरा बंद होता सखींनो, त्याच्यासाठी माफी मागते. तर मी काय केलं होतं, पहिलं मी ह्यामध्ये दोन चमचे घातलं तूप, त्यानंतर ह्यामध्ये आपलं किसलेलं जे रताळू होतं ते टाकलं, त्यानंतर त्यामध्ये मी साखर टाकली होती अर्धी वाटी, कारण आपलं रताळं आधीच गोड असतं त्यामुळे जास्त साखर टाकली नाही, अर्धी वाटी साखर टाकली आणि ते साखरेचं पाणी होईपर्यंत ह्याला परतत राहिले. मी तुम्ही बघू शकता त्याचा कलरसुद्धा चेंज झाला, एकदम सॉफ्ट असं त्याचं टेक्स्चर झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि हा आला आता आपला खोबरं किस. तर खोबरं किस मी बघू शकता अर्धी छोटी वाटी आहे, तर त्या अर्धी वाटीच्या थोडासा वरती घेतला आहे, म्हणजे पाऊण वाटी म्हटलं तरी चालेल. चमच्याने मोजून टाकलं तर तीन चमचे फुल भरून हा खोबरं किस होता. जसं नाश्ताचा चमचा असतो आपला तो चमच्याने तीन चमचे, तर एवढाच मी टाकला, जास्त टाकला नाही. जास्तची मला गरज पण वाटलं नाही, कारण हे ओलसर अजिबात नाही बॅटर सुरुवातीपासून, त्यामुळे आपल्याला ह्यामध्ये अजिबात जास्त काय टाकायची गरज नाही. म्हणून सांगते, जर ह्या पद्धतीने तुम्ही बर्फी बनवली तर तुम्ही ह्यामध्ये एकतर खोबरं किस टाका, नाही तर दूध पावडर टाका, त्यानेही तुमची बर्फी परफेक्ट होईल. आणि जर तुम्हाला अजून थोडीशी टेस्टी पाहिजे असली, जर अजून थोडंसं टेक्स्चर खाण्यामध्ये किंवा टेस्ट वेगळी पाहिजे असली तर मग दूध पावडर आणि खोबरं किस दोन्ही पण टाका माझ्यासारखं थोडं थोडं. आणि बघू शकता या पद्धतीने आपल्याला खोबरंसुद्धा आता आपल्या दूध पावडरही त्यामध्ये बाकी मिठाईमध्ये ठेवतो तशी कच्ची ठेवायची नाही आहे आणि खोबरं किससुद्धा कच्चं ठेवायचं नाही. म्हणून मी पहिलं तर मी दूध पावडर, साखर, तूप ते सगळं मस्तपैकी फ्राय करून घेतलं. आणि आणि आता मी खोबरंसुद्धा असंच फ्राय करून घेते ह्यामध्ये, जेणेकरून कच्चेपण आपण खाताना लागणार नाही. आपली मिठाई जी आहे ना तर फ्रीजमध्ये आपण आठ ते दहा दिवस सहज ठेवू शकतो आणि फ्रीजच्या बाहेरसुद्धा ही चार पाच दिवस सहज मिठाई टिकू शकते. आणि आता मी इथे घेतलं आहे केक टीन, तर तुम्ही इथे कुठला कुकरचा डबा, ताट किंवा छोटीशी एखादी थाटली असेल ती सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आणि मी ह्याला तुपाने ग्रीस केलं आहे. तुम्हाला तूपच आवडत नसेल तर सुरुवातीपासून तेल वापरा. आणि ह्याला डब्याला किंवा कुठल्याही वस्तूला तुम्हाला भांड्याला डस्ट करायचं असेल तर राजगिऱ्याचं आणि उपवासाला चालेल ते पिठं तुम्ही ह्याला डस्ट करून घेतलं तरी चालतील. आणि आता गरमागरम जे आपण तयार करून घेतलेलं जे पीठ आहे किंवा जे बॅटर आपण तुम्ही बघू शकता कढईमध्ये छान फ्राय करून घेतलं सगळं, जे मिश्रण आपण एकजीव करून घेतलेलं ते गरमागरम आपल्याला या टीनमध्ये टाकायचं आहे. तुम्ही कुठलंही भांडं वापरू शकता, परत सांगते. आणि आता मस्तपैकी बघू शकता एकदम प्लेन असं मी त्याला एकदम असं थोपटून थोपटून चमचाच्या मदतीने, त्या पळीच्या मदतीने थोपटून थोपटून एकदम असं प्लेन केलेलं आहे एकदम. आणि आता काय करायचं आपल्याला हे साईडला ठेवायचं आहे. तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. दोन तीन चमचे मी साखर घेतली आहे, तर त्याची पिठी बनवून घेतली आहे साखरेची. आता ही साईडला ठेवूया. तोपर्यंत इथे मी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर दोन चमचे मी इथे खोबऱ्याचा किस घेते आहे आणि त्यामध्ये मी जवळपास तीन चमचे एवढी पिठी साखर घालणार आहे, कारण हे आपल्याला त्याला वरती कोट करायचे मिठाईला. असलं भारी दिसते दिसायला आणि चवीला तर एवढी भारी लागते. खाण्याच्या सुरुवातीलाच तुम्ही जे आपल्याला बाहेर किराणा दुकानामध्ये वगैरे ज्या खोबऱ्याच्या वड्या भेटतात तर त्याला कसं खोबरं लावलेलं असतं त्याची टेस्ट लागते, सेम तशीच ह्याची टेस्ट लागते.
तर खोबरं आणि साखर मी एकजीव करून साईडला ठेवलं आहे. आता मी काय केलं होतं, मी याला एक ते दीड तास मी फ्रीजमध्ये ठेवलं. तुम्ही वाटलं तर दोन तीन तास याला रूम टेम्परेचरला, नॉर्मल टे टेम्परेचरलासुद्धा ठेवू शकता, तरीही याच्या वड्या बनतात. ह्याची वडी काही चिटकत नाही किंवा काय नाही. थंड झाले म्हणजे ह्याच्या वड्या लगेच निघायला लागतात. आणि ह्या पद्धतीने मी वड्या कट केल्या. तुम्ही कुठल्याही पद्धतीने वडी कट करू शकता. आणि मी साईडने अशा याच्या कडा मोकळ्या करून घेते. तसं तर मोकळ्याच झालेलं आहे, पण आपल्याला ते जसं केक कसा आपण मोल्ड डिमोल्ड करतो तसं आपल्याला डिमोल्ड करून घ्यायचं होतं. तर मी डायरेक्ट तो जो टीन आहे ना तो पालथा घातला होता ताटात आणि अशा वड्या डायरेक्ट ताटात पडल्या त्याच्या, कारण ते चिटकत नाही अजिबात. आणि हे जे आपण पिठी साखर आणि खोबरं किस आहे ते मिक्स करून ठेवलं होतं, ह्याला मस्तपैकी असं कोट करायचं आहे. आणि जेवढं दिसायला भारी दिसतंय त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने खायला भारी लागते. एक वेळा तुम्ही बनवाल ना तेव्हाच तुम्हाला कळेल की ह्या मिठाईची टेस्ट किती भारी असते ते. आणि बघू शकता या पद्धतीने आपली मिठाई तयार आहे. मी तुम्हाला तोडून दाखवते. इथं बघू शकता टेक्स्चर किती भारी झालं आहे. मार्केटच्या मिठाईपेक्षा आतून ही भारी वाटते. आणि विशेष म्हणजे ही जी मिठाई किंवा बर्फी ही उपवासाची आहे, प्युअर उपवासाची. ह्यामध्ये काही आपण ॲड केलेलं नाही, तुम्ही बघू शकता. दुसरं कॅमेरा फिरवल्यामुळे ह्याचा कलर थोडासा वेगळा वाटत होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. परत भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.